श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मनातील भीती किंवा शत्रूपासून होणारा धोका याबद्दल मी थोडासा उपाय तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर आपण मनातील भीती आणि शत्रूपासून होणारा धोका कसा निर्माण होतो याबद्दल थोडीशी चर्चा करूया आपण. सर्वप्रथम आपलं मन काय करतं, आपल्या मनामध्ये एखाद्या विशिष्ट प्रकारची अशी भीती एक निर्माण झालेली असते. कोणती, की एखादी गोष्ट आपल्याला नसणारी गोष्ट आपण काय करतो की हा तिथे काहीतरी आहेच, किंवा हे माझ्या बाबतीत असं होईल, किंवा हा माझ्या विरोधात असा करेल, माझ्या विरोधात असा करेल, माझ्यावर कोणी करणी बाधा केली किंवा माझ्यावर कोणी वशीकरण केले किंवा काय, ह्या अशा गोष्टीमुळं झालेलं तर नसतं काहीच, पण आपलं मन काय करतं की बसलेल्या गोष्टी उठवून बसवतं. उठून बसवल्यानंतर काय होतं की एखाद्या, आता आपण जाता जाता म्हटलं की एखाद्या ठिकाणी इथं काहीतरी आहेच, म्हणजे निगेटिव्ह एनर्जी आहे किंवा पिशाच्च बाधा किंवा काय आहे, त्यावेळेला आपण काय करतो, आपलं मन आपल्याला कायम ते सांगत असतं की बाबा इथे काहीतरी आहेच, मग नसलेली गोष्ट तिथे येऊन बसते. त्याच्यामुळे काय होतं की निगेटिव्ह एनर्जी इतकी स्ट्रॉंग होते की त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यापासून हानी व्हायला चालू होते. ही झाली पहिली गोष्ट. त्याच्यामध्ये मनाची भीती आपल्याला काय करते, आपल्याला कितपत नुकसान करते आपल्याला, हे तुम्हाला तिथं सांगितलं. त्यानंतरची दुसरी गोष्ट आहे की शत्रूपासून आपल्याला काही नुकसान होते का, काही धोका होते का, काय अशा गोष्टी. शत्रू हा निवांत असतो, शत्रू हा निवांत असतो, पण आपलं मन काय, शंका मनामध्ये काय येते की हा माझ्या विरोधात काहीतरी करत असेल, माझ्या विरोधात काहीतरी करत असेल. त्याची जी नजर असते, ज्या शत्रूची नजर असते ती आपल्यावरती त्याच स्पीडनं, त्याच गतीने आपल्यावरती ती हानी करत असते. त्याच्यामुळे काय होतं की तो काही करत नसला आणि आपलं मन काय करते की आपल्याला त्याने हे केलंच असेल म्हणून आपल्याला ते त्रास व्हायला लागला. मग त्याने काय होतं की घरामध्ये सतत आजारपण निर्माण होतं आणि जी होणार असतात कामं ती न होता, म्हणजे त्याच्यात अडथळे अडचणी निर्माण होतात आणि ती कामं तिथेच रखडली जातात. त्यामुळे आपलं हे मनच आपल्याला घातकी ठरतं. त्यामुळे आपल्याला शत्रूपासून भीतीपेक्षा किंवा शत्रूपासून धोक्यापेक्षा आपल्या मनापासून जास्त धोका असतो. त्यामुळे सगळ्यांनी सकारात्मक विचार करणं खूप गरजेचं असतं. आता जर केलंच असेल किंवा काहीतरी ऊर्जा असेलच, म्हणजे नकारात्मक ऊर्जा असेलच, तर त्या अशा ठिकाणी काय करायचं की वास्तूमध्ये आपल्या किंवा घरामध्ये ती ऊर्जा आहे, आपल्याला जाणवते की आपल्याला ती गोष्ट त्रास देते किंवा असं काहीतरी आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे की मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी एक नारळ सोलायचा, म्हणजे एक नारळ घ्यायचा, तो सोलायचा, मेन शेंडी राखायची त्याची, आणि तो नारळ सोलायचा आणि सोलून झाल्यानंतर तो नारळ ओला करून घ्यायचा, त्याच्यावरती गुलाल एक चिमट दोन चिमट गुलाल टाकायचा त्या नारळावरती आणि त्याच्यावरती 11 वड्या कापराच्या लावायच्या आणि तो नारळ म्हणजे पेटवायचे त्या कापराच्या वड्या आणि तो नारळ घरातील प्रत्येक व्यक्तीवरून 3-3 वेळा उतरून घ्यायचा. नारळ तो उतरून घ्यायचा आणि वास्तूमध्ये सर्व ठिकाणी तो नारळ फिरवून घ्यायचा, म्हणजे प्रत्येक खोलीमध्ये तो नारळ फिरवून घ्यायचा आणि तो नारळ घराच्या पश्चिम दिशेला जिथे रहदारी नाही अशा ठिकाणी जाऊन तो नारळ जोरात आपटायचा. आपटताना एकदा हातातून नारळ सुटला की आपण परत त्या नारळाला हात लावायचा नाही, जाता येता कोणाशी बोलायचं नाही, आपण तो नारळ आपटायचा आणि परत घरी आपल्या यायचं. निघून आल्यानंतर ज्या वेळेला आपण चूळ भरतो, हातपाय तोंड धुतो, त्यानंतर घरामध्ये प्रवेश करतो, त्यावेळेला 5 लवंग, 5 वेलदोडे आणि 5 कापूरवडी ही आपल्या वास्तूच्या हॉलमध्ये एका प्लेटमध्ये ठेवून तो मिश्रण ते जाळायचं आहे. ते मिश्रण जाळल्यानंतर काय करायचं, त्याची राख जी उरते ती राख सगळ्यांनी घरातल्यांनी सगळ्यांनी सदस्यांनी ती कपाळाला लावून घ्यायची स्वतःच्या. ह्याच्यामुळे होतं काय की मनातील भीती म्हणजे आपलं लक्ष केंद्रित इथे होतं, तिथे मनाची भीती आपल्याला जाते, ती ऊर्जा पॉझिटिव्ह ऊर्जा पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याला मिळते. त्यामुळे वास्तूमध्ये पण असणारा दोष जो आहे तो निघून जातो, आपल्यावर शत्रू भय राहत नाही, शत्रूच्या वाईट नजरेचा नाश होऊन आपल्या घरामध्ये जी रखडलेली कामं असतील, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही अडचणी असतील त्या दूर होऊन आपल्याला आपलं सगळं जो आहे काम वगैरे हे मार्गस्थ लागलेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळं सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पॉझिटिव्ह राहणं. तुम्ही पॉझिटिव्ह असाल तर कोणतीही गोष्ट, कोणताही शत्रू तुमचा कुठल्याही गोष्टी प्रकारचा कुठल्याही प्रकारचा घात करू शकत नाही, कोणाचीही ऊर्जा एवढी आपल्यापर्यंत येऊ शकत नाही. फक्त तुम्ही सकारात्मक विचार ठेवले पाहिजेत, मनाची स्थिती सकारात्मक ठेवली पाहिजे, त्यामुळे हा सगळ्या गोष्टी तिथून निघून जातात आणि तुमची प्रगती ही 100% होते. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या जवळच्या संबंधितांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि तुम्ही या माझ्या यूट्यूब चॅनलला जरी सबस्क्राईब केलं नसेल तरी सबस्क्राईब करा, जेणेकरून यासारखे घरगुती आणि सोपे उपाय मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकेन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.